नमस्कार शेतकरी मित्रांनो, दुपारची वेळ झाली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजे कांद्याचे बाजारभाव आपण सांगणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला असेच रोजचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळेल. तर चला वळूया आता कांद्याच्या बाजारभावाकडे. शिरूर कांदा मार्केट या ठिकाणी 428 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त कांदा 1800 रुपयेपर्यंत गेला आहे. तर पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आज जास्तीत जास्त 1350 रुपये. त्यानंतर मुंबई कांदा बटाटा मार्केट आज कांदा जास्तीत जास्त 1500 रुपये. त्यानंतर नागपूर लाल कांदा जास्तीत जास्त 1300 रुपये गेला आहे. त्यानंतर सांगली फळे भाजीपाला लोकल कांदा जास्तीत जास्त 1600 रुपयेपर्यंत गेलेला आहे. त्यानंतर पुढील जिल्हा पुणे खिडकी लोकल कांदा जास्तीत जास्त 1300 रुपयेपर्यंत गेलेला आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील पिंपरी लोकल कांदा जास्तीत जास्त 1500 रुपयेपर्यंत. त्यानंतर मित्रांनो पुढील मोशी येथे लोकल कांदा जास्तीत जास्त 1400 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती नागपूर पांढरा कांदा जास्तीत जास्त 1800 रुपयापर्यंत गेला आहे. येवला आंतरसळ उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1170. त्यानंतर लासलगाव उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1501 रुपयापर्यंत गेलेला आहे. त्यानंतर पुढील मित्रांनो बाजार समिती लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1370 रुपये. त्यानंतर मालेगाव मुंगशे उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1280 रुपयापर्यंत गेलेला आहे. त्यानंतर मित्रांनो मनमाड येथे उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1171 रुपयापर्यंत गेलेला आहे. त्यानंतर पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1804 रुपये. त्यानंतर भुसावळ उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1200 रुपये. त्यानंतर रामटेक उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1800 रुपये. त्यानंतर देवळी उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1200 रुपयापर्यंत गेलेला आहे. मित्रांनो हे होते आजचे कांद्याचे बाजारभाव. तुमच्या जिल्ह्यातले कांद्याचे बाजारभाव किती आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून रोजचे अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळतील. धन्यवाद.